नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोबीची वडी दाखवणार आहे. चला मग त्याचं साहित्य दाखवते तुम्हाला. हे बघा, कोबीच्या वड्या बनवायच्या आहेत ना, त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे. ही बारीक कोबी आहे, ही बघा अशी जेवढी होईल ना तेवढी बारीक चिरून घ्यायची. मी बघा एवढी बारीक चिरून घेतलेली आहे, म्हणजे किसून घ्या तुम्ही किंवा चिरून घ्या. ही बघा अशी बारीक करायची, मग मस्त वड्या होतात. आणि त्याच्यासाठी घेतलेलं आहे एक चमचा ओवा आहे, एक चमचा धने आहेत आणि एक चमचा जिरा आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तिखट मसाला घेतला एक चमचा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. हे मी चवीनुसार मीठ घालणार आहे. सफेद तीळ घेतलेले आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, चार घेतलेले आहे, मी तुकडे करून घेतले आणि आलं घेतलेलं आहे. हे बघा ओवा, जिरं आणि धने आहे, ते मी मिक्सरला लावून घेते. आणि मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरला मी थोडीशी भरड करून घेते. हे बघा अशी भरड करून घ्यायची. बघा ही भरड करून घेतली आहे मी. हे बघा मी परातीमध्ये ना कोबी काढून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये ना मी हा मसाला बनवला आहे ना, हे टाकते मी मिक्सरला लावलेला. हे बघा मी मीठ टाकते चवीनुसार. आता लाल तिखट टाकते, कारण मिरची टाकली आहे ना, मग मसाला जास्त नाही टाकणार मी. हा एक चमचा आहे तो घेतला आणि हळद आहे अर्धा चमचा आणि सफेद तीळ टाकते. तीळ टाकायचे, छान लागते मग वडी. आणि आता मी हे बघा हे बेसन पीठ आहे, हे जेवढं लागणार ना तेवढं मी घेणार आहे. आणि तांदळाचं पीठ टाकते थोडंसं, कारण कुरकुरीत होतील मग. हे बघा तांदळाचं पीठ एवढंच टाकलेलं आहे. आता या कोबीला पाणी सुटेल, आधी मी थोडंसं हे मिक्स करून घेते. लागलं तरच पाणी टाकणार आहे, कारण थोडंच लागेल, कारण कोबीला पाणी सुटतं ना, म्हणून मी आधी टाकणार नाही. हे बघा असं ओलं आहे, पण मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकते, कारण लागलं तरच पाणी टाका, कारण आमचं कोबीचं प्रमाण ना थोडं आहे ना, म्हणून मग थोडंसं पाणी टाकते मी. हे बघा अशा पद्धतीत मळून घ्यायचं मस्तपैकी, मग वड्या पण चांगल्या येतात.
हे बघा, हे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी थोडंसं तेल टाकते. हे बघा तेल टाकलेलं आहे मी, गोड तेल. आणि हे बघा पाणी ठेवलेलं आहे. आता या चाळणीला पण थोडंसं मी तेल लावून घेते, थोडंसं लावायचं. हे बघा तेल थोडं लावलं ना का मग हाताला चिकटणार नाही ना. आणि हे बघा अशी कोबी बारीक चिरायची, मस्त वड्या होतात. आणि जर तुम्ही जाडे चिरली ना तर मग ते एकजीव होणार नाही लवकर. हे बघा किती मस्त आहे. आता मी छोट्या छोट्या वड्या बनवते. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पाहिजे तुम्ही बनवू शकता. हे बघा अशा वड्या बनवायच्या. हे बघा आता ह्याला ना मी तीळ लावते सफेद, मग छान लागतात. आपण तळल्यानंतर ना मस्त कुरकुरीत लागतात. हे बघा अशा पद्धतीत मी हे सगळे बनवून घेते. हे बघा एवढे झालेले आहेत वड्या, पाच वड्या झालेले आहेत बघा. आता मी चाळण पण ठेवलेली आहे, पाणी गरम झालेले आहे. आता एक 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 मी त्याच्यावर ठेवते. हे बघा अशी एक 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 मी लावून घेते. हे बघा असे लावत लावत जायचे एक एक एक. आपण आळूवडी कशी बनवतो तशी लावत जायची. बघा आता हे मी सगळे लावून घेते. हे बघा अशा पद्धतीत मी लावून घेतलेले आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनटं उकडायला देते. पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा आता उकडलेत काय बघूया आपण वडे. हे बघा किती मस्त उकडलेले आहे. हे बघा अशा कडक व्हायला पाहिजे. हे बघा अशा कडक झाल्या ना का उकडल्या. आता मी गॅस बंद करते आणि थंडगार झाल्यानंतरच मी हे कापणार आहे, कारण गरम गरम कापले ना तर तुटून जातील, कोबीचे आहेत ना त्या, म्हणून थंड झाल्यानंतरच मी कापणार आहे. नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा वड्या मस्त थंड झालेल्या आहेत आणि बघा किती मस्त झालेत. बघा बघा किती अशा कडक अशा मस्त उकडून घ्यायच्या, मग अशा कडक होतात. आता हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता वड्या कापून घेते.
तुम्हाला जेवढ्या मोठ्या आकाराच्या पाहिजे तेवढं तुम्ही कापू शकता. हे बघा, आता तुटत नाही. जर तुम्ही गरम कापलं असताना तर तुटते, म्हणून थंड झाल्यावरच ना तुम्ही या वड्या कापून घ्यायच्या. गरम असताना हे तुटतात. बघा किती मस्त वाटतात त्या. हे बघा किती छान आहेत बघा. कोबी बारीक चिरायचा. हे बघा तेल गरम झालेलं आहे. आता मी या वड्या सोडते. हे बघा किती मस्त झालेले आहेत. आणि मंद आचेवर ना करून घ्यायच्या, कारण ते शिजायला पाहिजे चांगल्या अशा आणि कुरकुरीत होतील मग. तुम्ही जर असे फास्ट गॅसवर केला ना तर कुरकुरीत होणार नाही. मग पहिलं तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर मंद आचेवर करायचे. हे बघा असे कुरकुरीत करून घ्यायचे बघा. हे बघा आता मी काढून घेते. हे बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहे. बघा किती छान झालं आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. हे बघा किती मस्त झालेले आहेत कोबीच्या वड्या आणि किती कुरकुरीत झाले आहेत बघा. असे तुम्ही घरी बनवा, मस्त साधी सोपी पद्धत आहे. आणि मुलं, लहान मुलं कोबी खात नाही, मग असे बनवून दिल्या मुलांना वाटणार पण नाही की कोबीच्या वड्या आहेत या. हे बघा कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.